नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात Seven Star News. दोन हजार चोवीस I C C T twenty विश्वचषक फायनलमध्ये दक्षिण आफ्रिकेचा पराभव करून आणि ट्रॉफी जिंकल्यानंतर भारतीय क्रिकेट संघ आज आपल्या देशात परतलाय. एकोणतीस जून रोजी पुरुषांचा टी ट्वेंटी विश्वचषक जिंकणारा विजयी संघ गुरुवारी सकाळी नवी दिल्लीच्या I G I विमानतळावर पोहोचला, जिथे आधीच जमलेल्या शेकडो चाहत्यांनी भारतीय खेळाडूंचे जल्लोषात स्वागत केले. रोहित शर्माच्या नेतृत्वाखालील संघाने शनिवारी केन्सिंग्टन ओव्हलवर झालेल्या रोमहर्षक फायनलमध्ये दक्षिण आफ्रिकेचा सात धावांनी पराभव करून दुसऱ्यांदा टी ट्वेंटी विश्वचषक जिंकला, पण बेरील वादळामुळे त्यांना घरी परतण्यास उशीर झाला. बीसीसीआयने संघासाठी खास चार्टर्ड एअर इंडिया फ्लाईटची व्यवस्था केली. नेवार्क, न्यू जर्सी येथील बोईंग सातशे सत्याहत्तर उड्डाण बुधवारी पहाटे ब्रिजटाऊन येथील ग्रँटली ॲडम्स आंतरराष्ट्रीय विमानतळावर पोहोचलं. यानंतर भारतीय संघाचे सपोर्ट स्टाफ, खेळाडूंचे कुटुंबीय, बीसीसीआयचे अधिकारी आणि बावीस प्रवासी माध्यमांना घेऊन विशेष विमान ब्रिजटाऊन येथून स्थानिक वेळेनुसार पहाटे चार वाजून पन्नास मिनिटांनी ते निघाले. चाहत्यांनी केले टीम इंडियाचे स्वागत. नवी दिल्लीत उतरल्यानंतर टी ट्वेंटी विश्वचषक विजेता संघ I T C Maurya हॉटेलला रवाना झाले आणि त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेणार आहेत. विजेता भारतीय संघ नवी दिल्लीहून दुपारी दोन वाजता उड्डाण करेल आणि चार वाजता मुंबईला पोहोचेल. मुंबईत विजेता संघ नॅशनल सेंटर फॉर परफॉर्मिंग आर्ट्सच्या खुल्या बसमध्ये चढेल आणि संध्याकाळी पाच ते सात या वेळेत विजयी परेडमध्ये सहभागी होईल. विजयी परेड मरीन ड्राईव्हवरून पुढे वानखेडे स्टेडियमवर संपेल. यावेळी चाहत्यांना त्यांच्या आवडत्या खेळाडूंची झलक पाहायला मिळणार आहे. यानंतर वानखेडे स्टेडियमवर संध्याकाळी सात ते साडेसात या वेळेत विजयी भारतीय संघाच्या सन्मानार्थ एका छोटेखानी समारंभाचे आयोजन केलं जाईल. त्यानंतर खेळाडू हॉटेलमध्ये जातील. Bureau report, Seven Star News.